आज आपण जन्मपत्रिकेतील दशमस्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. तुमच्या जीवनात तुमच्या बाबांचे स्थान काय आहे असा प्रश्न विचारला तर काहींना उत्तरच देता येत नाही, कारण बालपणापासून मी आईसोबत होते, बाबा नेहमीच कामाला जायचे. प्रत्येकाच्या आयुष्यात आई आणि वडील या दोन्ही शब्दांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आई जन्म देते, सांभाळ करते, प्रेम देते, सांभाळून घेते, म्हणून ती जवळची होते. पण खऱ्या अर्थाने जगणं शिकवणारे असतात ते बाबा. आयुष्याच्या प्रत्येक मोठ्या वळणावर आपल्या मुलांचं भलं व्हावं यासाठी खस्ता खाणारे असतात ते बाबा. मुलांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे असतात ते म्हणजे बाबा. कितीही केले तरी वडिलांचं प्रेम हे दुर्लक्षितच आहे. त्यांच्या असण्याने घराला घरपण असते. आपल्या कडक शब्दांनी मुलांना शिस्त लावणारे वडील याच मुलांसाठी दिवसभर खस्ता खात असतात. त्यांची माया उमगायला कठीणच. आयुष्यात आई इतकीच बाबांचीही भूमिका महत्वाची असते. त्यांचा पाठिंबा, प्रेरणा, धाक आणि अप्रत्यक्षरित्या दर्शवणारी माया ही सुद्धा तितकीच मोलाची आहे. महाभारतामध्ये यक्षप्रश्नाच्या प्रसंगी आकाशाहून थोर काय आहे असा यक्षाने महाराज युधिष्ठिरांना प्रश्न विचारला होता. आकाशाहून थोर हा पिता असतो असे या प्रसंगी राजा युधिष्ठिराने उत्तर दिले आहे. आकाश अथांग असते, क्षितिजापर्यंत असते आणि त्याचे मोजमाप करता येत नाही. त्यामुळे वडील या नात्याचेही फार मोठे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात पितृसौख्याचा विचार दशम भावावरून केला आहे. कुंडलीत दशमस्थानाला लग्नस्थाना एवढे किंवा थोडे जास्तच महत्त्व आहे, कारण हे तुमचे कर्माचे स्थान आहे. या स्थानावरून ज्यांच्यामुळे आपली निर्मिती झाली त्या पित्याच्या सौख्याचा विचार या स्थानावरून होतो. त्यामुळे तुमचे वडील कसे असतील, पितृसौख्य दीर्घकाळ टिकेल की अल्पकाळ, याचा विचार येथून होतो. सप्तम या विवाहस्थानाचे दशम हे चतुर्थ असल्याने सासूचा विचार येथून होतो. तृतीय या भावंडस्थानाचे अष्टम असल्याने पहिल्या भावंडाच्या मृत्यूचा विचार येथून होतो. पंचम या संतती स्थानाचे हे षष्ठ स्थान असल्याने संततीच्या आजारांचा विचार येथून केला जातो. हे स्थान कर्माचे असल्याने अर्थत्रिकोणाचे भावनिर्देशक स्थान आहे. आयुष्यातील उत्तरार्धाच्या काळात सन्मानाने कमवलेल्या धनाचा निर्देशक हा भाव आहे. धैर्य जरासुद्धा विचलित होऊ न देता स्वकर्माच्या माध्यमातून कीर्तिरूपी जोडत राहणे हेच खरे या कर्मस्थानाचे मर्म आहे. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील दशमस्थानावरून नातेसंबंधाचा कसा विचार केला जातो हे पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून लाभस्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.